नमस्कार मी यूट्यूब फॅमिली. तर सिडकोची जी महागृहनिर्माण योजना आहे सिलेक्ट माय सिडको होम, याच्यासाठी सगळ्यांच्या नजरा जे आहेत ते उद्याच्या तारखेवर लागलेले आहेत. कारण 25,000 घरांचा धमाका कुठेतरी उद्या होईल, दसऱ्याच्या आधीच होणार आहे असे आपल्याला गोड बातमी मिळालेली होती. परंतु हा धमाका नक्की उद्या होणार का? 25,000 घरांचा धमाका उद्या होणार का? कारण सिडको महामंडळाची 652वी संचालक मंडळाची बैठक आज निर्मल भवन या ठिकाणी होणार आहे आणि या बैठकीमध्ये तीन महत्त्वाचे विषय चर्चेला असणार आहेत. नवी मुंबईकराशी निगडीत असणारे तीन महत्त्वाचे विषय आजच्या सिडको संचालक मंडळाच्या बैठकीत चर्चेला येणार असल्याची शक्यता आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय हस्तांतरण शुल्क रद्द करण्याबाबतचा, तर अन्य दोन विषय जे आहेत ते ऐरोली येथील वादग्रस्त जमीन उद्योगपतीला देणे, तसेच सिडको मंडळाची सोडत, म्हणजे आजच्या बैठकीमध्ये सिडको मंडळाची जी सोडत आहे त्याच्याबद्दलसुद्धा जी चर्चा आहे ती होण्याची शक्यता आहे. तर काय आहे अपडेट सिडको मंडळाच्या सोडतीबद्दल ते आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर आजच्या बैठकीमध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे चर्चेला असणार आहेत. त्याच्यामध्ये तिसरा महत्त्वाचा विषय हा सर्वसामान्य गुंतवणूकदारांशी निगडीत आहे. ज्यांचे नवी मुंबईत हक्काचे घर नाही अशांना नवी मुंबईतील विविध रेल्वे स्थानकालगत पंतप्रधान आवास योजनेतून घर खरेदी करायचे आहे. सिडको मंडळ या घरांच्या सोडत प्रक्रियेसाठी खाजगी संस्था नेमते का, याकडे सर्वसामान्य गुंतवणूकदारांचे लक्ष लागले आहे. तसेच सिडकोचे अध्यक्ष शिरसाट यांनी 2 ऑक्टोबरला संबंधित महागृहनिर्माणाच्या सोडत प्रक्रियेला सुरुवात करू असे जाहीर केले असले तरी बुधवारी सिडको मंडळाला सुट्टी असल्याने, म्हणजे 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीनिमित्त सिडको मंडळाला सुट्टी असल्याने घर विक्रीसाठी निघणारे ऑनलाईन अर्ज 3 ऑक्टोबरला होणार का 2 ऑक्टोबरलाच होणार याकडे सामान्यांचे लक्ष लागले आहे. तर लवकरच आपल्याला ह्या दोन गोष्टीबद्दल अपडेट भेटेल. एक की या गृहनिर्माण सोडतीसाठी खाजगी संस्था निवडणार का आणि ह्याची जी सोडत आहे ती उद्या होईल का परवा. तर हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.